मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. इवलेसे रोप लावियले द्वारी, इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावेरी, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. मनाची गुंती गुंफियला शेला, मनाची गुंती गुंफियला शेला, बाप रखुमा देवीवरी विठ्ठले अर्पिला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
मोगरा फुलला.
मला सांग आता 2 महिन्यापूर्वी किती वजन असायचं तिचं? 2-3 महिन्यापूर्वी.
6 किलो.
हां, वजन वाढत होता का तिचा? नव्हता वाढत असं?
नव्हतं वाढत होतं, नव्हतं.
हां हां. आता आपण तिचा एक्सरे काढला, एक्सरेनुसार तिला आपण गोळ्या सुरू केल्यात, बरोबर आहे?
आता हां, एक्सरे काढला. हो.
तर गोळ्या ती खाते का व्यवस्थित असं?
हां, पिते ना ते.
हां, त्या गोळ्या सुरू केल्यापासून तुला फरक काय वाटतो तिच्यात सांग.
ती चांगली धावते, खेळते, खायला पण चांगलं खाते, 3-4 टाइम तरी खाते आता.
हां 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 हां. गोळ्या सुरू करण्याच्या 2 महिन्या अगोदर कशी असायची ती सांग.
हां. ती जास्त खात पण नव्हती एकदम टायमाला.
हां हां.
आता चांगली खाते.
तर तुला फरक वाटलाय का तिच्यात?
हां, फरक आहे.
हां. कधीपासून चालत नाही सांग मला.
म्हणजे तो असा उभा राहायला लागला तिथून माझ्या.
पण आधी चालायचा का?
नाही.
हां हां.
नाही.
पण एकटा चालतच नाही का?
नाही.
हां, दाखव, हाताला पकडून चालून दाखव मला.
जरा सोड. थांब थांब. चल, चाली कर, चाली चाली कर, चाली कर.
इकडे घेऊन ये.
सोड ना. चाली कर.
इकडे बघ.
दादा वर पाय.